कुठल्याही पेट्रोल पंपावर पाणी, गाडीच्या चाकात भरण्यासाठी हवा आणि स्वच्छतागृह या मूलभूत गोष्टी ग्राहकांना मिळायलाच हव्या असा नियम आहे. मात्र बऱ्याचदा अनेक पेट्रोल पंपावर या गोष्टी मिळत नाही आणि पेट्रोल पंप चालक त्याकडे सर्रासपणे दुर्लक्षही करतात. पण असं दुर्लक्ष करणं किती महागात पडू शकतं याचं एक उदाहरण पुण्यात पाहायला मिळालंय. पुण्यातील एका पेट्रोल पंपावर स्वच्छतागृह स्वच्छ नसल्यानं आणि हवा भरण्याची सोय नसल्यानं एका जागरूक पुणेकर नागरिकानं याची रीतसर तक्रार केली आणि त्याचा परिणाम नेमका काय झालाय ऐका त्यांच्याच तोंडून.
पेट्रोल पंपवर चांगलं स्वच्छ टॉयलेट असणं आणि त्या ठिकाणी फ्री एअर असणं आपल्या वाहनामध्ये भरण्यासाठी हे कंपल्सरी आहे, तसे नॉर्म्स आहेत. मात्र अनेक पेट्रोल पंपवर ते दिसत नाही आणि तसं नाही दिसलं त्याच्या विरोधात तुम्ही एक कंप्लेंट केली आहे आणि चक्क त्या पेट्रोल पंप मालकाला काही हजारांचा दंड झालेला आहे. नेमकं हे पुण्यामध्ये कुठे घडलंय आणि तुम्ही कसा त्याचा पाठपुरावा केला?
बघा, बिबवेवाडी कोंढवा रोडवर ईश्वर सर्व्हिस स्टेशन नावाचं BPCLचं पेट्रोल पंप आहे. माझ्या घराच्या जवळ असल्यामुळे मी दररोज तिथं पेट्रोल भरण्यासाठी जातो. पण मी नोटीस केलं की गेले काही महिने झाले तिथं पिण्याचं पाणी, टॉयलेट जे आहे ते खूप घाण अवस्थेत होतं आणि हवा तर तिथे जी फ्री एअर जी कस्टमरला मिळायला पाहिजे ती तिथे वर्षातनं 6 ते 8 महिने मिळत नाही आणि त्यांनी ती जागा दुसऱ्या पंप, दुसऱ्या त्या पंचरवाल्याला काहीतरी भाड्याने दिलेली असते आणि तो तिथून मग तुमचे 5-10 रुपये काहीतरी घेतो. ज्यावेळी मी याची तक्रार केली BPCLच्या संबंधित अधिकाऱ्याला, मी त्याला सांगितलं की बाबा गेले अनेक महिने हा त्रास सुरू आहे, टॉयलेट जे आहे ते त्याचा खूप भयंकर वास येतो आणि तिथे जेंट्स, जे लेडीज सोडा जेंट्स पण जाऊ शकत नाही. तर अशा या गोष्टी मी त्याच्या निदर्शनास आणून दिल्या. जवळपास 10 ते 12 दिवस त्याच्याशी फॉलोअप घेतल्यानंतर त्यांनी ऑडिट केला आणि ऑडिट करून जवळपास त्या पेट्रोल पंपाला, जो नितीन ईश्वरलाल शहा याच्या नावाने आहे, त्याला 60,000 रुपयाचा दंड लावला. त्या ऑडिटमध्ये त्याला अनेक बाबी समोर आल्या. त्याच्यामध्ये त्यांच्याकडे जे मेडिकलचे जे मेडिसिन्स आहेत त्या पण भरपूरशा एक्सपायर झालेल्या होत्या. हवेसाठी तिथे अटेंडंट नव्हता तर त्याच्यासाठी 10,000 रुपयाचा दंड केला. तिथल्या पेट्रोल पंपचे जे स्टाफ होते त्यांचा ड्रेस कोड नव्हता, त्यासाठी 25,000चा दंड केला आणि त्यांचे शूज वगैरे आहेत त्या संदर्भातही त्यांना 25,000 रुपयाचा दंड केला. असं टोटल 60,000 रुपयाचा हा भरघोस दंड जो आहे तो पेट्रोल पंपच्या मालकाला करण्यात आलेला आहे. ह्याच्यातनं एकच गोष्ट निदर्शनास येते की बेसिकली काय की आपल्याला काही गोष्टी कंपन्यांच्या तर्फे आणि या पेट्रोल पंपच्या ज्या कंपन्या आहेत त्यांच्यातर्फे फ्रीमध्ये दिल्या पाहिजेत आणि तो आपला अधिकारी आहे. परंतु जर आपण बघितलं तर पुणे शहरात किंवा जिल्ह्यात बघा, जवळपास कुठल्याही पेट्रोल पंपावर या बेसिक ज्या सुविधा आहेत त्या सुद्धा आपल्याला मिळत नाहीत. आणि आपण एका पेट्रोल पंपावर गेलो तर एक 2-5 मिनिटं थांबतो, परंतु हे 2-5 मिनिटं खूप महत्वाचे असतात आणि यासाठी हे अख्खं करण्यासाठी माझा जवळपास अर्धा पाऊण तास वेळ गेला. आणि त्यामध्ये मला वाटतं की नागरिक जे आहेत ते कुठल्याही पेट्रोल पंपावर एवढा वेळ घालण्यात इच्छुक नसतात, ते फक्त पटकन पुढे निघून जातात. पण मला असं वाटतं जर आपण प्रत्येकाने आपली जबाबदारी जर पूर्ण केली तर या पेट्रोल पंप धारकांचा जो काय माज आहे, जो काय यांची मगरुरी आलेली ती आपल्याला कुठे ना कुठेतरी एक रुटीनमध्ये आणता येईल आणि प्रत्येक ग्राहकाला योग्य त्या सुविधा मिळतील.
तुम्ही पाठपुरावा नेमका कसा केला होता ते अगदी थोडक्यात सांगा.
मी त्यांना फोन केला होता, संबंधित अधिकाऱ्याला फोन करून त्याला सांगितलं, त्याला निदर्शनास त्याला म्हणले की माझ्याकडे फोटोही काढलेले आहेत, जर ते हवे असेल ते पाठवतो. त्याच्यानंतर मी त्याची व्हॉट्सअपवरून कॉन्व्हर्सेशन केला. संबंधित अधिकारी कुठेतरी 4-5 दिवस बाहेर होता. नंतर तो आला, मी त्याच्याकडनं रिपोर्ट मागत होतो. तर नंतर त्यांनी एक जवळपास एक 20 दिवसानंतर मला हा रिपोर्ट पाठवला आणि त्या रिपोर्टमध्ये क्लिअरली आहे की कुठल्या कुठल्या क्लॉज खाली त्या संबंधित पेट्रोल पंपाला 60,000 रुपयाचा दंड करण्यात आला.
पेट्रोल पंपावर या मूलभूत गोष्टी असायलाच हव्या आणि त्या नसतील आणि तुम्ही जर त्याची तक्रार केली तर निश्चितच पेट्रोल पंप चालकांना दंड आकारला जाऊ शकतो. आणि त्यामुळे अशा प्रकारे जागरूक राहून जर प्रत्येक नागरिकानं वेळीच लक्ष दिलं तर या समस्या निश्चितच सुटायला मदत होईल, हे मात्र नक्की. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, लोकमत व्हिडिओ.